सरकारकडून त्यांनी फंड नव्हता घेतला, त्यांनी त्यांचे स्वतःचे संबंध वापरून, नाती वापरून त्यांनी ते फंड टाटा साहेबांकडून, अंबानी साहेबांकडून, महिंद्रा अँड महिंद्रा साहेबांकडून त्यांनी तो फंड आणून तिकडे काही उभं केलं होतं.
हं. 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 हं.
आणि एवढं सगळं उभं केलेलं आज ते ज्याप्रमाणे त्या गोष्टी उभ्या केलेल्या, नेस्तानाबूत झालेल्या आहेत, ते पाहिलं तर आम्हालाही वाईट वाटते.
हं. हं.
आणि त्यामुळे शेवटी कसं असतं की एक स्वतःविषयी असणारा आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स याला जो म्हणतात ना, तो Raj Thackeray साहेबांमध्ये कुठून भरलेला आहे.
हं. <clears throat> हं. जी.
आता एवढे यश अपयश आलं, जय पराजय पाहिले आम्ही, आमची सगळ्याच गोष्टीमध्ये एक प्रकारे आम्ही मागे पडलो, पिछाड झाली, पण त्यांनी त्याची पर्वा नाही केली.
नाही. पिछेहाट झाली. हां. त्यावर परत त्याच मुद्द्याकडे जिथून मी हा प्रश्न सुरुवात केला होता की मग तुम्ही तेव्हा इतर लोकांना अप्रोच केलं नाही, तुम्ही कोणाला फोन केलं नाही, पण तुमच्याकडे काही लोक आले असेल ना?
हो, आली होती ना त्या सुरुवातीच्या काळामध्ये साहेबांनी सांगितलं ना कितीतरी नगरसेवक, खासदार, आमदार त्या काळामध्ये आमच्या संपर्कात येत होते, भेटून गेले, पण साहेब बोलले नाही, आपण आपल्या करू उभं.
हं. हं. पण त्याच्याबद्दल कुठेतरी आज वाटतं की तेव्हा जर पक्षाची ताकद वाढली असती, काही आमदार खासदार सोबत आले असते.
नाही, मग तो बाळासाहेबांना धोका देण्यासारखा झाला असता. बाळासाहेबांनी उभं केलेलं जे काही एक वैभव होतं, साम्राज्य होतं, एम्पायर होतं, ते साम्राज्य आपण एक प्रकारे छिनून घेतलं असं झालं असतं.
हं. हं. हं.
म्हणजे ज्या बाळासाहेबांनी आपल्याला सगळं दिलं, Raj Thackeray साहेबांना पण नाव बाळासाहेबांमुळेच मिळाले, uddhav thackeray साहेबांना पण नाव बाळासाहेबांमुळे मिळाले, आणि आम्ही सुद्धा साहेबांमुळेच आहोत.
हं. हं.
त्याच्यामुळे साहेबांचा तो विचार एकदम बरोबर होता की नाही, त्याला धक्का न लावू जाता देता करायचं नाही का.
हं.
मध्यंतरीच्या काळामध्ये बाळासाहेबांनी एक सामन्यामध्ये टीप लिहिली होती की माझा फोटो वापरायचा नाही.
हं.
आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साहेबांचे फोटो लावलेले, होर्डिंग लावलेले काढायला लावले होते, माझा फोटो वापरायचा नाही याच्यावरती लागलेले होर्डिंग काढायला लावली होती.
हो.
आणि मग साहेबांनी प्रबोधनकारांचा फोटो त्याच्यावरती टाकला, आजोबा.
हो, मला आठवतंय.
आता आजोबा तर दोघांचे आहेत.